भावा, तुला नागरपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. अरे मला शुभेच्छा कहून मी नाग आहे का? डसलो का तुला कधी? अरे तू किंग कोबरा आहे, किंग कोबरा. माझ्या संग राहून मला डसतो. म्हणजे काय केलं म्या? मले पोरी वाले आले ते पाहायला, तर त्याला फोन लावून काय सांगितलं तो? मी दारू पिऊन नागिन डान्स खेळतो, लोळतो म्हणी बेंडाळ्या आहे ना, हाय ना? तुला कसं माहित झालंय? आम्हाला सगळ्या खबरा राहत्या, बिना शेपटीचा आस्तींचा साप आहे तू.
चालू झाली ग, चालू झाली ग, चालू झाली ग लाडका भाऊ योजना. दारू सोबत खातो चकना, आता मस्त दारू सोबत खातो चकना. ए दारू सोबत खातो चकना, आता मस्त दारू सोबत खातो चकना. ए कोणाला भेटील दहा हजार, कोणाला भेटील अकरा, हप्त्यातून चार वेळा खाईन आता बकरा. इगलचा नाही भाऊ खर्रा खाईन मजाचा, मी बिर्याणी खातो तुम्ही वास घ्या भज्याचा. पंधराशे भेटले तर पोरी होत्या मटकत, आता कसा निघला दुखना. ए दारू सोबत खातो चकना, चालू झाली लाडका भाऊ योजना. ए दारू चालू.
लग्नाचं टेन्शन नको घेऊ भावा. आपण सरकारला विनंती करू की लाडकी सून वाटप योजनेची लवकरात लवकर सुरुवात करा. आम्ही अर्ज भरतो.
खरं बोल ना कशाला झाकू, मला पाहिजे फक्त बायको. येईना मला कुणाच ऐकू, मला पाहिजे फक्त बायको.
बत्तीस बत्तीसचे व्हायला खेड्यापाड्यात पुरीच नाहीत. रोज गाणं म्हणते तो. उन्हाळा लागला दरवर्षी गाणं म्हणून राहिला तो. यंदा याव माझ नाव साजनीच्या उखाण्यात, यंदा याव माझ नाव साजनीच्या उखा येत नाही उखाण्या फुखाण्यात. तेही निर्व्यसनी पोरगा अशीन तर जमते भाऊ, नाही तर मग ते जर चालू असेल की दारू पिणे को पैसा देना लंबा होय, कोणी देत नाही तुले पोरगी न पोरगी.
सरकारनं लाडकी बहीण योजना काढली, ठीक आहे, बहिणीसाठी काढली. लाडका भाऊ बी योजना काढली, ते बी ठीक आहे. पण सरकारला हे कोण नाही समजत की आमचे लग्न नाही उरलं त्याच काय? अरे आमच्यासाठी नाही का कोणती योजना? अरे जा का तुमच्या साऱ्या योजना? अरे तुमचे पैसे नाही लागत आम्हाला, अरे आम्हाला बायको लागती, बायको. <laughs>
तेरे नाम से जी लूं, तेरे नाम से मर जाऊं, तेरी जान के सदके कुछ ऐसा तूने क्या कर डाला, मर गई मैं, मिट गई मैं, हो जी।
जाऊ दे. गप गप गप.
有人。